dhaganchya palikade. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. आराम खुर्चीवर बसून नाना पेपर वाचत होते. नानींनी चहा आणून ठेवला. नाना, आज जेवायला कढी भात करूया का? कारण आज मला देवळात लवकर जायचंय. नानींनी विचारलं. हो, अगदी चालेल. पवनला देखील कढी भात आवडतो. तुम्ही कढी भात करून जा, पण बेसनाचा डबा जरा वर काढून ठेवा. त्याच्यासाठी कांदा भजी मी स्वतःच बनवीन. नाना म्हणाले. तुम्ही कशाला नाना, मीच करून जाईन, नानी म्हणाल्या. अहो नको, माझ्या हातची कांदा भजी त्याला जास्त आवडतात आणि असंही तुम्हाला लवकर जायचं आहे ना, खुशाल जा. बेसनाचा डबा तेवढा काढून ठेवा. डोळ्यावरचा चष्मा बाजूच्या टेबलावर काढत आणि वर्तमानपत्राची घडी घालत नाना खुर्चीला रेलून बसले. आजकाल वर्तमानपत्रसुद्धा वाचण्यासारखं उरलं नाही. माणूस घडामोडी वाचायला वर्तमानपत्र उघडतो काय, तर फक्त तोडामोडीच वाचायला मिळतात. एकीकडे कुठला पूल कोसळला, दुसरीकडे चोरीचा मामला, तिसरीकडे हुंडाबळीची केस, चौथीकडे प्रियकरासाठी पतीला जीवे मारून टाकण्याची बातमी. कुठे पूर, कुठे दुष्काळ, कुठे ट्रक उलटला तर कुठे गाडी. आणि मग मेंदू दिवसभर याच बातम्या रवंथ करत राहतो. रोज म्हणतोय उद्यापासून हा वर्तमानपत्र वाचायचं बंदच करणार आहे, पण 50 वर्षांची सवय लगेच कशी सुटेल? काहीतरी टाइमपास व्हावा म्हणून पवनने आता हा भिंतीवर एवढा मोठा टीव्हीसुद्धा लावून ठेवलाय. पण मला काय त्या चित्रपटात, सिरियलमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही. येऊन जाऊन माझं लक्ष पुन्हा टीव्हीवरच्या बातम्यांकडेच जातं. त्यांनी डोळे बंद करून घेतले आणि श्रीराम जयराम जय जयरामचा जप सुरू केला. ते पवनची वाट पाहू लागले. नानांचं 70 वर्षांचं आयुष्य. आयुष्यात किती चढ उतार, चढ कमी उतारच जास्त. पण प्रत्येक वेळेस या रामनामाने त्यांना तारलं. नाहीतर एका मागोमाग एक जे दुःखाचे आघात त्यांना पचवायला लागले होते त्या धक्क्याने दुसरा कुणी माणूस कायमचा कोलमडून गेला असता. पण नाना आता विरक्तीच्या त्या अवस्थेपर्यंत पोहोचले होते. देह नश्वर आहे आणि आत्मा अमर आहे हे ज्ञान त्यांना नुसतं झालंच नव्हतं, त्यांनी ते पचवलंही होतं. नाना लहान असतानाच त्यांचे वडील गेले. आईने शेतात कष्ट करून नानांना थोडंफार शिकवलं. त्याच शिक्षणाच्या जोरावर नानांना पोस्टात नोकरी लागली. नोकरी आणि शेती असं करून घर सावरलं. आईने उत्साहात लेकाचं लग्न ठरवलं, पण लग्नाच्या 8 दिवस आधीच नानांची आईसुद्धा हे जग सोडून गेली. अवघ्या 22-23 वर्षातच नाना पोरके झाले. पण बायको आली ती लक्ष्मीच्या पावलांनी. पण त्यांच्या आयुष्याचं दुःखाचं सावट तिच्यावरही पडलं बहुतेक. पहिली 2 मुलं झाली ती लगेचच गेली. तिसरा मुलगा मात्र जगला. नानांनी तो जगवला. तो आजारी असताना मोठ्या हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. नानांनी सगळे दागिने काढले, पण पोराला जगवलं. तो जगला नसता तर कदाचित बायकोसुद्धा त्याच वेळेस गेली असती हे नानांना ठाऊक होतं. मुलगा मोठा झाला, शिकला, प्रगती केली, शहरात गेला, स्वतःच्या पसंतीने बायको करून आणली. तीही काही वाईट नव्हती, पण नानांच्या पत्नीला ती विशेष पसंत पडली नव्हती.
ठीक आहे, तिला सासूच्या हाताखाली कुठे राहायचं होतं? त्या दोघांनी त्यांचं बिऱ्हाड शहरात मांडलं होतं. त्यांचा संसार सुखी होता हे पाहून नाना त्यातच धन्यता मानायचे. बायकोलाही समजवायचे, अगं मुलगा आणि सून चांगले आहेत, 10-15 दिवसांसाठी कधीतरी इथे येतात, तेव्हा आपण चांगलं वागावं. आणि आपल्यालाही शहरात चला असा आग्रह करतात की नाही? मग उगीच जातीची नाही, गोऱ्या रंगाची नाही म्हणून कशाला मन कडवट करून घ्यायचं? चांगलं वाग तिच्याशी. बोलून बोलून हळूहळू नानांच्या पत्नीचा कडवटपणा पण मग कमी होत गेला आणि मग सुनेला त्यांनी लेक मानली. सासू सुनेचं चांगलं गूळपीठ जमलं. मग वारंवार येणं जाणं सुरू झालं. नातवाला आजी आजोबांची गोडी लागली. नाना आणि नानी सुट्टी लागली की चातकासारखे नातवाची वाट पाहत असत. आणि तशाच एका सुट्टीतला एक दुर्दैवी दिवस. नानांचा लेक, सून आणि नातू शहरातून गावी येत असताना गाडीला अपघात झाला आणि त्यात मुलगा आणि सून ऑन the spot गेले. मागे राहिला तो नातू पवन. नाना नानींच्या दुःखाला पारावार उरला नाही. त्या आघाताने नानी तर पूर्ण कोसळून गेल्या. पण नानांना मात्र त्याही प्रसंगात खचून न जाता नातवासाठी उभं राहावं लागलं. सुनेचं आणि लेकाचं कार्य झालं त्या दिवसापासून नाना 20 वर्षांनी पुन्हा तरुण झाले. नातवासाठी त्याचा बाप झाले. नानींनाही समजावलं, आता आपल्याला या पोराकडे पाहून जगायचं आहे, त्याच्यासाठी जगायचं आहे. झालं ते झालं, आपल्या कर्मात आणि देवाच्या मनात जे होतं ते घडलं. आणि एक लक्षात घे, ते दोघेही आपल्यासोबत कायम असणार आहेत. जातं आणि जळतं ते शरीर, आत्मा अमर आहे. त्याला मृत्यू नाही, अंत नाही, त्याला मोह नाही, शोक नाही, तो अनादी अनंत आहे. श्रीकृष्णाच्या तसबिरीकडे पाहत पाहत भरल्या डोळ्यांनी नाना बायकोला आणि स्वतःच्या मनाला सुद्धा असंच समजावत. दिवस सरले तसे नाना नानी नातवात रमले. नानांनी नातवाला स्वतःकडेच ठेवलं. शहरात तसं त्यांचं छोटं घर होतं, ते तसंच राहू दिलं. नातवाची इथल्या शाळेत ॲडमिशन करून घेतली. छोटा पवन आईबाबांच्या जाण्याने अगदी दुःखात बुडाला होता. पण नाना नानींच्या मायेखाली त्याच्या मनाच्या वेलीला भक्कम आधार मिळाला. तोही मग दुःख मागे टाकून इथे रमला. जात्याच तो हुशार होता. त्याची स्वप्नही मोठी होती. नाना नानींना वाटायचं की या पोराने शिकून डॉक्टर किंवा इंजिनियर व्हावं. पण पवनला मात्र गगनभरारी घ्यायची होती. उंच उडायचं होतं. विमानात बसून ढगांच्या पलीकडे जायचं होतं. नाना, मला पायलट व्हायचंय. आकाशात उंच उंच उडायचंय. तुम्हा दोघांना माझ्या विमानात बसवून ढगातून खालची पृथ्वी दाखवायची आहे. पवन बाबा रे, त्या विमानाची मला फार भीती वाटते. आपल्या डोक्यावरून जरी गेलं ना तरी घर घर करत जातं. असं वाटतं खालची माणसं वरच्या माणसांपेक्षा किती दूर चालली आहेत. नको रे बाबा, तेवढं काही होऊ नकोस. तू इंजिनियर हो, डॉक्टर हो, नाहीतर शेती कर. आपली किती शेती बागायती आहे तिथे लक्ष घाल. हे पायलट बिलेटचं खूळ डोक्यातून काढून टाक. नानींचं ते बोलणं ऐकून पवन हिरमुसला झाला. लहानपणापासून पायलट व्हायचं, आकाशात उडायचं याचंच त्याला विलक्षण वेड होतं. तो शहाणा होता. त्याने कधीच हट्ट केला नाही. पण मनात मात्र तो हिरमुसला झाला.
मनातल्या मनात त्याचं ते कुढणं नानांना काही पाहवलं नाही. शेवटी मग तेच स्वतःहून म्हणाले, पवन, तुला व्हायचंय ना पायलट तर हो. तुला काय मदत लागते तेवढी सांग. तुझ्यापुढे आम्हाला पैसा अडका महत्त्वाचा नाही रे. तुझ्या शिक्षणासाठी शेती बागायती विकायला लागली तरी चालेल, नाहीतर ती ठेवायची कुणासाठी? तुझ्या नानीला मी समजावतो, नाना म्हणाले. आजोबा नातवाचं बोलणं नानी ऐकतच होत्या. अहो, पैशासाठी मी काही नाही म्हणाले नव्हते त्याला. ते विमान घेऊन एवढं उंच उडणार, आपल्यापासून इतक्या दूर जाणार, ढगांच्या पलीकडे, आणि आपल्या जीवाला मात्र घोर लागणार, म्हणून नाही म्हणत होते मी. पण आता तुम्हा दोघांची तशीच इच्छा आहे तर मग मी काही मध्ये येणार नाही. होऊ दे तुमच्या मनासारखं. पवनचे डोळे आनंदाने चमकले. त्याने नानीला घट्ट मिठी मारली. नानी, आज जेवणात खीर कर ना, किती दिवस झाले तू गोड काही केलं नाहीस. लाडाने तो म्हणाला. करते रे राजा, तुला काय आवडेल ते करते. गुडघ्यांवर हात टेकत नानी उठल्या आणि स्वयंपाकघरात गेल्या. आजोबा नातवाच्या गुजगोष्टी चालू झाला. खरं सांगू पवन, तुला पायलट व्हायला मी परवानगी दिली आहे खरी, पण मनापासून नाही हं. तू आमच्याबरोबरच राहावंस, शेती बागायती करावीस, ॲग्रिकल्चर घेऊन काहीतरी करावं अशी माझी इच्छा होती. पण असो, प्रत्येक माणसाची स्वप्न वेगळी असतात, नाना म्हणाले. शेती बागायती मला आवडत नाही असं नाही नाना, पण पायलट बनणं हे माझं स्वप्न आहे आणि त्यातही काही कमी पैसा नाही. एकदा का मी सेट झालो आणि पैसा येऊ लागला की मग आपलं हे घर आपण रिनोव्हेट करून घेऊ. इतरांसारखी माझीही प्रगती होईल आणि प्रगती प्रत्येकालाच हवी असते, हो की नाही नाना? पवन म्हणाला. प्रगतीला माझी ना नाही रे, पण कधी कधी ना ही प्रगतीच अधोगतीला बरोबर घेऊन येते बघ. आपण नेमकं कशाच्या मागे पडतोय हे आपलंच आपल्याला उमगत नाही, नाना म्हणाले. काहीतरीच काय नाना, प्रगती अधोगतीला कशी पोहोचेल? प्रगतीमुळे काय नुकसान होतं? झाला तर फायदाच होतो, पवनने नानांचा मुद्दा खोडत म्हटलं. पवन, तुझ्यापेक्षा काही पावसाळे जास्त पाहिलेत मी. आयुष्याचे चढ उतार जास्त चढलोय, म्हणून सांगतो रे बाळा, प्रगती नेहमीच विकासाकडे जाते असं नाही. प्रगतीमध्ये गती आहे. जिथे गती जास्त तिथे धोका जास्त हे विसरायचं नाही. पवन गोंधळलेल्या नजरेने नानांकडे पाहू लागला. नाना हसले. समोर असलेला श्रीकृष्णाचा फोटो त्यांनी पुढे काढला. रणांगणात अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करणाऱ्या श्रीकृष्णाच्या फोटोकडे पाहत नाना बोलू लागले. प्रगती म्हणजे काय रे? घोडागाडी ते विमानापर्यंतचा प्रवास, बरोबर ना? पूर्वी घोडागाडी असायची, त्या मानाने वेग कमी. अपघात झाला, गाडी उलटली तर फार फार तर चार दोन हाडं खिळखिळी व्हायची. आता पहा, विमानाची गती वाढली, वेग वाढला. आता जर विमान कोसळलं तर सगळ्यांची चार दोन हाडं तरी शिल्लक राहतील का रे? सगळं खाक होऊन जाईल, हो की नाही? मग ही प्रगती काय रे कामाची? अहो पण नाना, प्रत्येक वेळेस असं थोडीच होतं. एका देशातील माणसांना दुसऱ्या देशातल्या नातेवाईकांना भेटायचं असेल तर घोडागाडीने जायचं म्हटलं तर वर्ष लागेल, पण तेच विमानाने जायचं म्हटलं तर काही तासात पोचतील. पवनचा युक्तिवाद अगदी बरोबर होता.
पण आयुष्यातले टक्के टोणपे खाल्ल्यामुळे नानांचं मन मात्र धास्तावलेलंच होतं. जोपर्यंत सगळं ठीक असतं तोपर्यंत बरं वाटतं. पण एखादा दुर्दैवी क्षण घडतो आणि मग सगळं चक्र बदलून जातं. अगदी तास दोन तासात आपली लोकं आपल्याला भेटतील असं वाटत असतानाच काळ त्यांना पडद्याच्या मागे ओढून नेतो रे. लेकाच्या सुनेच्या आठवणीने त्यांचं मन कातर झालं. पण विषय बदलत ते म्हणाले, असो, जग बदलणार तशी प्रगती होणार, गती वाढणार, झपाट्याने वाढणार. भीती फक्त एवढीच वाटते की त्या गतीच्या नादात माणसं, नाती कुठे हरवायला नकोत. दोघांच्या गप्पा रंगात आल्या असतानाच नानींनी हाक मारली, अहो चला, पानं वाढलीत. आणि मग छान गोडाधोडाचं जेवण झालं. पवनच्या शिक्षणासाठी नानांनी जमिनीचा एक तुकडासुद्धा विकला. पवन पायलट झालाच. सफेद पोशाख घातलेला पायलट पवन पाहून त्यांना अभिमान वाटला. नानींनी दृष्ट काढून टाकली. अगदी सगळं छान चाललेलं. पवन सुट्टीवर आला होता. को पायलट म्हणून पुढच्या आठवड्यात त्याला रुजू व्हायचं होतं. नानी, आज तू जेवण करूच नकोस. आज आपण मस्तपैकी ढाब्यावर पुलाव भात खायला जाऊ. आणि नाना, तुमच्यासाठी मस्त कोल्हापुरी चपला पण विकत घेऊ. हा जोड किती झिजलाय तुमचा. आणि हो, यावेळेसचा माझा पगार आला ना की घराला रंग काढून घेऊ. नाना नानींना नातवाचा अभिमान वाटत होता. अरे पवन, सगळ्या गोष्टी एकाच दिवशी करायच्या आहेत की काय? काही उद्याला पण ठेवू. नाना म्हणाले. काही नको नाना, जे काय आहे ते आत्ताच, आत्ताच्या आत्ता जगून घ्यायचं. उद्या कुणी पाहिलाय? पवन म्हणाला. खरंय रे बाबा, आता आमची वयच एवढी झाली आहेत की उद्या काय होईल सांगता यायचं नाही. पिकलं पान केव्हा गळेल काही भरवसा नाही. नानींना टाळी देत नाना म्हणाले. काही नाही नाना, अजून किती जवान आहात तुम्ही. माझं लग्न पाहायचंय, पतवंड खेळवायचंय. इतक्या लवकर कुठे जाताय तुम्ही? तिघांच्या हसण्याने घर दुमदुमून गेलं. सुट्टीवर आलेला पवन जायला निघाला. नानीने हातावर दही साखर ठेवलं. त्याने दोघांना वाकून नमस्कार केला आणि आनंदात तो त्याच्या ड्युटीवर जायला निघाला. एअरपोर्टवर पोचला तेव्हा सगळ्या क्रू मेंबरची मजामस्ती चालली होती. पायलट, को पायलट सगळेच क्रू मेंबर हसत होते. फ्लाईटसाठी ताटकळलेले प्रवासी फ्लाईटची अनाऊन्समेंट होताच आनंदले. मिस्टर अँड मिसेस खेडा नवीन लग्न करून फ्लाईटने हनीमूनला जात होते. सेल्फी काढून काढून ग्रुपवर पोस्ट करत होते. विहान स्कॉलरशिप मिळाली म्हणून शिकायला परदेशात जात होता. जोशी कुटुंब वर्षभर पैसे साठवून मजा करायला फिरायला जात होते, तर भारत फिरायला आलेले अल्बर्ट आपल्या देशात परत जात होते. तुम्ही तुमच्या कामानिमित्त नेहमीच विमानाने जाता, आम्हाला पण कधीतरी घेऊन जा ना, असा हट्ट धरणाऱ्या बायकोला आणि मुलाला ही ट्रीप म्हणजे मिस्टर खऱ्यांनी दिलेलं सरप्राईज होतं. काही कुटुंबाचा नुसता गोंधळ चाललेला. मायदेशी सुट्टी संपवून कामासाठी आता पुन्हा परदेशात रुजू व्हायचं होतं. कोणत्या माऊलीने महिनाभर टिकतील असे खाकरे लेकाला बांधून दिले होते. कुणी लोणची, कुणी भारतीय मसाले. प्रत्येकजण काही ना काहीतरी घेऊन जात होतं. प्रत्येकाच्या बरोबर काही ना काही सामान होतंच, पण सगळ्यात महत्त्वाचं सामान होतं ते आपल्या लोकांच्या आठवणी.
प्रवाशांनी सीटबेल्ट बांधला. महत्त्वाच्या अनाउन्समेंट झाल्या आणि फ्लाईटने टेक ऑफ केलं. खऱ्यांचा छोटा मुलगा खिडकीतून बाहेर पाहत होता. विमान वर जाताना भीती तर वाटत होती. त्याने आईचा एक हात घट्ट धरला. पण नंतर मात्र गंमत वाटू लागली. ढगांमधून विमान वर जाताना किती भारी वाटत होतं. आपापसात गप्पा सुरू होत्या. कोण मोबाईलमध्ये पाहत होतं. फ्लाईट अटेंडंट काय हवं काय नको ते पाहत होत्या. सगळं ठीक वाटत असताना अचानकच विमान हलू लागलं. पहिल्यांदा कुणाला काही कळलंच नाही. पण नंतर मात्र आनंदाची, मजेची जागा भीतीने घेतली. समुद्रावरच्या लाटांवर जहाज उसळलं की पोटात कसा गोळा येतो, अगदी तसंच ढगांच्या लाटांवर विमान उसळत होतं. प्रत्येकाच्या पोटात भीतीचा गोळा येत होता. फ्लाईट अटेंडंट सगळ्यांना शांत करत होत्या. पायलट आणि को पायलट दोघांमध्ये चर्चा सुरू झाली. गहन चर्चा. कंट्रोल रूमला काही मेसेज पाठवले गेले. आमचं एक इंजिन फेल झालं आहे. आम्ही जवळच्या ठिकाणी लँड करायचा प्रयत्न करतोय. ओ नो, आता दुसरंही इंजिन फेल झालंय बहुतेक. बहुतेक विमानाला आग लागली आहे. आम्ही लँडिंग करतोय. पण इथे असं होणं शक्य नाही. सतत मेसेज, मेसेज आणि मेसेज. आपला जीव धोक्यात आहे हे कळल्यावर प्रवाशांची गडबड सुरू झाली. आरडाओरडा सुरू झाला. पायलट आटोकाट प्रयत्न करत होता, पण आता कंट्रोल सुटत चालला होता. सगळ्या आशा संपल्या तेव्हा पायलटने डिक्लेअर करून टाकलं, मे डे. मग तर शेवटचा आशेचा किरणही मालवला आणि विमान कोणत्या तरी समुद्रात जाऊन आदळलं. पवन गेल्यापासून नानींचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. आज त्यांचा डावा डोळा सतत फडफडत होता. काळजात उगीचच धडधड होत होती. याआधी तो विमानात गेला नव्हता का? कित्येकदा गेला होता. पण आजच असं काय होत होतं? त्यांनी देवाला दिवा लावला. काय गं, आज एवढ्या लवकरच दिवा लावतेस? नानांनी विचारलं. होय हो, आज चित्त थाऱ्यावर वाटत नाही. पवनची सारखी काळजी वाटतेय. नाना काही बोलले नाहीत, पण त्यांनाही आतून तसंच काहीतरी वाटत होतं. ते आराम खुर्चीत जाऊन बसले. दोन चार पेपरचे मथळे वाचले. पण मग पेपरही बाजूला ठेवला. टीव्ही लावला. बातम्या सुरू होत्या. हाँगकाँगला जाणाऱ्या इंडियाच्या फ्लाईटचा भीषण अपघात. कानावरती शब्द पडताच नानींच्या हातातलं निरांजन खाली पडलं. नाना मेणाच्या पुतळ्यासारखे टीव्हीकडे पाहत राहिले. तेवढ्यात फोन वाजला. कुणीतरी काहीतरी सांगितलं आणि त्यांच्या हातातला रिसिव्हर तसाच गळून पडला. काय हो, कुणाचा फोन? माझा पवन बरा आहे ना? सांगा ना, आपला पवन बरा आहे ना? ठीक आहे ना? सुरक्षित आहे ना तो? पण नाना नानींना काय सांगणार होते? सुरक्षित असायला तो जिवंत तर असायला हवा होता. विमानातले सगळेच जण, सगळे प्रवासी, crew member, pilot, co pilot जळून खाक झाले होते. समोरच्या श्रीकृष्णाच्या तसबिरीकडे नानांचं लक्ष गेलं.
तो जणू सांगत होता, अरे, हे जन्म-मृत्यूचं चक्र अविरत चालू राहणार. शरीर नश्वर असतं, आत्मा अमर आहे. आणि मग भिंतीला लावलेल्या पवनच्या फोटो फ्रेमकडे त्यांचं लक्ष गेलं. आत्मा अमर असला तरी तो दिसतो कुठे? दिसतं ते शरीर. ज्या जन्माच्या आठवणी आहेत त्या जन्मात तरी आसक्ती फक्त शरीराचीच असते. अगदी ते शरीर, देह नश्वर आहे माहीत असूनही. त्यांना पवनचं बोलणं आठवलं. नाना, जे काय आहे ते या क्षणात जगून घ्यायचं. उद्या कुणी पाहिलाय? पण परमेश्वर तरी एवढा क्रूर कसा? पिकलं पान गळलं असतं तर काही वाटलं नसतं. त्याने तर नवीन कोवळी पानंच करपवून टाकली. पवन गेला, गेला गं आपला पवन गेला. अगदी ढगांच्या पलीकडे गेला. असं म्हणून नाना रडू लागले आणि तत्क्षणी नानींचा देह खाली कोसळला. नाना हताश होऊन आरामखुर्चीत बसले. एक एक करून त्यांची सगळी माणसं या जगातून निघून गेली होती आणि आता त्यांनाही ढगांच्या पलीकडचं जग खुणावत होतं.